आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सासवड येथील खंडोबा नगर येथे भीषण आग लागून तीन घरे जळून खाक झाली. खंडोबा नगर सासवड येथील 4 वाजता शॉर्ट सर्किटने आग लागली. त्यावेळी घरातील लहान मुले घराबाहेर निघून बाहेर पळून गेली. त्यावेळी घरातील एका सिलेंडरचा स्फोट होऊन खाक झाला. यावेळी आसपासच्या सर्व व्यक्ती धावत येऊन मदत करत त्वरित अमोल जगताप यांनी मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांना फोन करून अग्निशामक दलाची गाडी त्वरित बोलावली. ती गाडी 4:10 मिनिटांनी लगेच येऊन त्यावेळी जगताप मित्र परिवार व शेजारील युवकांनी दोन गॅस सिलेंडर त्वरित बाहेर काढून नगरपालिकेच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. घरातील सर्व साहित्य जळाले. तीन घरे जळून खाक झाली. प्रकाश चिमाजी जाधव, अजित हरिभाऊ जाधव व एक नाव समजण्यात आलेले नाही. जीवितहानी काही झालेली नसून प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. डोंबारी समाजाची या व्यक्ती असून या सकाळी लवकर उठून कुणाच्या लग्न समारंभासाठी, बिगारी कामकाजासाठी सकाळी बाहेर पडतात. लहान मुले ही आज घरीच होती, तर संध्याकाळी काम उरकल्यानंतर ते परत येतात. रोजंदारी करून आपली उपजीविका करतात. याचे सर्व साहित्य घरात असून ते जळालेले आहे. राहायला आता घर नाही, उपाशी राहावे लागणार हे प्रश्न या व्यक्तींना भेडसावत आहेत. नगरपालिकेचे अग्निशामक दलाच्या गाडीने 4 कर्मचारी पाठवले होते. त्यामध्ये निखिल भांडवलकर, फायर ब्रिगेडचे निशांत भोंडे, जितेंद्र रणपिसे, जगदीश भोंडे यांनी चांगली मदत केली. तसेच या समाजासाठी शासनाकडून चांगली मदत मिळवून देणार असल्याचे अमोल जगताप यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.